सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आपण इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच सातारा सैनिक स्कूल या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेतील मानसिक क्षमता चाचणी या विषयातील भौमितिक रचना पूर्ण करा या घटकावरील प्रश्न विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न जो आहे तो आता आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील पहिली जी प्रश्नाकृती आहे ती प्रश्नाकृती विद्यार्थ्यांना आपण आता या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिली प्रश्नाकृती विद्यार्थ्यांनो या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. प्रश्न क्रमांक 41. कालपर्यंत आपले 40व्या प्रश्नाकृतीपर्यंतचे सर्व आकृत्यांची स्पष्टीकरणं मुलांना झालेली आहेत. आज आपण ही 41व्या क्रमांकाची प्रश्नाकृती पाहत आहोत. या 41व्या प्रश्नाकृतीमध्ये या प्रश्नाकृतीचं तुम्ही निरीक्षण करायचे आणि या प्रश्नाकृतीत या भागामध्ये दिलेल्या पर्यायातील कोणता आकार या ठिकाणी आपण जोडल्यानंतर आपल्याला योग्य आकृती मिळेल हे मुलांना तुम्ही शोधायचे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी प्रश्नाकृती आहे या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून दिलेल्या पर्यायातील कोणता भाग या ठिकाणी आपल्याला जोडता येईल हे तुम्ही ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर मुलांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी आकृतीचं निरीक्षण करून उत्तर देखील पाठवलेली आहेत. पहा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी हा वर्तुळाचा भाग आहे मुलांनो. हा वर्तुळाचा भाग या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी अशा पद्धतीचे या रिकाम्या भागात 3 भाग होणं महत्त्वाचं असणार आहे आणि 3 भाग झाल्यानंतर त्याचा हा जो कडेचा भाग आहे हा रंगवलेला भाग या ठिकाणी मुलांनो असणार आहे. मग हा रंगवलेला भाग दिलेल्या पर्यायातील कोणत्या आकृतीत दिसतोय तर पहा या ठिकाणी दोनच भाग केलेले आहेत म्हणून ए पर्याय बाद होतोय. बी पर्यायात 3 भाग आहेत, सी मध्ये देखील 3 भाग आहेत आणि डी मध्ये दोनच भाग गेले म्हणून डी बाद होतोय.
आता बी आणि सी मध्ये 2 3 3 भाग केलेत, परंतु सी मध्ये हे भाग रंगवलेले दाखवलेले नाहीत, म्हणून सी पर्याय या ठिकाणी बाद होत आहे. म्हणून 41व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर स्वराज, गणेश, त्यानंतर श्रीश, त्यानंतर श्रावणी, तसेच सूरज, त्यानंतर असद, स्पृहा, आदिती, तसेच रुद्र मांगदरे, दर्शन आणि गणेश शिंदे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 42 हा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 42व्या प्रश्नासाठी ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं मुलांना तुम्ही निरीक्षण करायचे आणि ही प्रश्न आकृती पूर्ण होण्यासाठी हा जो चौरस आहे हा चौरसाचा भाग पूर्ण होण्यासाठी असा आकार मुलांना आपल्याला या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे. मग हा असा आकार दिलेल्या कोणत्या पर्यायात आपल्याला दिसतोय हे मुलांना आपण या ठिकाणी ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही पाठवायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेल्या चार पर्यायापैकी कोणता पर्याय या ठिकाणी अचूक जुळल हे मुलांना तुम्ही ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून तुम्ही पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तर येण्यास सुरुवात झालेली आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी आकृत्यांचं निरीक्षण करायचे आणि आकृत्यांचं निरीक्षण करून योग्य पर्याय या ठिकाणी तुम्ही पाठवायचा आहे. पहा आता या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर काय लक्षात येते पहा. या ठिकाणी आपण डी नंबरचा पर्याय पाहूया. डी नंबरच्या पर्यायामध्ये हा जो भाग आहे या ठिकाणी हा जास्त रुंद भाग दाखवलेला आहे, तेवढा भाग या ठिकाणी रुंद नाहीये म्हणून पर्याय नंबर डी बाद होत आहे. पर्याय नंबर सी हा या ठिकाणी बसणारा भाग होत नाहीये म्हणून सी देखील बाद होत आहे. पर्याय नंबर बी मध्ये या ठिकाणी ही जी रेष दाखवली ही थोडी लहान दाखवलेली, परंतु या ठिकाणी थोडी रुंद रेष आहे ती, म्हणून बी हा आकार या ठिकाणी बसू शकणार नाही म्हणून बी पर्याय बाद होत आहे. आणि पर्याय नंबर ए मध्ये हा जो भाग आहे विद्यार्थ्यांनो, ए मधील भाग या ठिकाणी अगदी हुबेहूब जुळणार आहे म्हणून 42व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी मुलांनो असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत गणेश शिंदे, स्वराज, दर्शन, सूरज, स्पृहा, श्रीश, तसेच कार्तिक, रुद्र मांगदरे, असद, गणेश शिंदे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 43व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. 43व्या क्रमांकाच्या प्रश्नामध्ये पहा, या ठिकाणी मुलांनो ही जी प्रश्न आकृती दिलेली आहे या प्रश्न आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण मुलांना तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी ही जी आकृती आहे दिलेल्या कोणत्या पर्यायात ही आकृती जुळते हे आपल्याला अचूक या ठिकाणी ओळखायचं आहे आणि त्यानंतर आलेलं उत्तर तुम्ही या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो भाग आहे हा भाग या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये जोडला तर पहा कशा पद्धतीने जोडला जातोय, त्यामध्ये काय अडचण येते ह्या गोष्टी तुम्ही ओळखायच्या आहेत. या ठिकाणी जर जोडला तर काय अडचण येते, तर या ठिकाणी जोडला तर हा भाग या ठिकाणी नको होता, हा भाग जास्तीचा इथं आल्यामुळे पर्याय नंबर ए हा या ठिकाणी चुकीचा पर्याय ठरत आहे. कारण हा जो भाग आहे ही आकृती इथपासून दाखवलेली आहे, म्हणजे ही आकृती इथे कट होणं आवश्यक होतं, हा भाग नको होता, तर त्यामुळे पर्याय नंबर ए बाद होत आहे. पर्याय नंबर बी मध्ये काय झालंय, हे वरचं जे वर्तुळ आहे इतक्या वरती नाही राहणार, त्यामुळे हा बी पर्याय देखील मुलांना बाद होत आहे. सी पर्यायामध्ये काय झाले, हे दोन्ही वर्तुळं एका खाली एक दाखवलेत, परंतु या ठिकाणी एका खाली एक नाही इथे, म्हणून सी पर्याय देखील बाद होत आहे. आणि हा जो आकार आहे मुलांनो, हा आकार डी पर्यायामध्ये जर जोडला तर अगदी हुबेहूब या ठिकाणी जोडला जाणार आहे. म्हणून 43व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर मुलांनो या ठिकाणी पर्याय नंबर डी हे योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर गणेश, दर्शन, स्वराज, श्रावणी, श्रीश तसेच कार्तिक, स्पृहा, आदिती, स्नेहल, सूरज, रुद्र मांगदरे, असद आणि गणेश शिंदे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेल्या ज्या आकृत्या आहेत या आकृत्यांचं निरीक्षण करून आपल्याला उत्तर काढायचं आहे. त्यामुळं आपल्याला आकृत्यातील जे भाग असतात, लहान लहान ज्या रेषा असतात, त्यातील वेगवेगळे भौमितिक आकार असतात, या सर्व आकारांचं खूप काळजीपूर्वक निरीक्षण करून मुलांना आपल्याला या ठिकाणी उत्तर काढायचं असतं. त्यासाठी सर्व मुलांनी दिलेल्या आकृतीचं खूप काळजीपूर्वक निरीक्षण करून उत्तर शोधायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 44 हा या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक 44 साठी पहा, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती दिलेली आहे या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे. ह्या 44 क्रमांकाच्या प्रश्न आकृतीमध्ये या ठिकाणी वर्तुळाचा भाग आहे मुलांनो, हा वर्तुळाचा आकार या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने या बाजूने वर्तुळ काढणं आवश्यक आहे. मग असा वर्तुळाचा आकार कुठे दिसतोय आपल्याला, कोणत्या आकारामध्ये हा भाग या ठिकाणी व्यवस्थित जोडला जाईल याचं निरीक्षण मुलांना तुम्ही करायचे आणि त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही या ठिकाणी पाठवायचं आहे. आकृतीचं जर तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर या ठिकाणी चुकीची आकृती कोणती ही लगेचच तुम्ही बाद करू शकता. आणि एकदा ज्या आकृत्यांमध्ये चुका आहेत ह्या आकृत्या जर बाद होत गेल्या तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काढायला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी प्रश्न आकृतीमध्ये हा जो भाग आहे हा भाग या ठिकाणी चौकोनाकृती भाग या ठिकाणी दाखवलेला आहे, म्हणून हा भागही या ठिकाणी चौकोनाकृती पाहिजे, परंतु या ठिकाणी वर्तुळाकार भाग आलेला आहे, म्हणून पर्याय नंबर ए हा या ठिकाणी बाद झालेला आहे मुलांनो. त्यानंतर पर्याय नंबर बी मध्ये पहा, हा जो भाग आहे हा भाग जास्त रुंद दाखवलेला आहे, तेवढा रुंद या ठिकाणी तो नाही, म्हणून पर्याय नंबर बी देखील मुलांनो बाद होत आहे. त्यानंतर आता पर्याय नंबर सी आणि डी हे दोन पर्याय राहिलेले आहेत. आपण सी आणि डी पर्यायाची परत तुलना करणार आहोतच. पहा, सी हा जो भाग आहे हा सी भाग या ठिकाणी अगदी योग्य पद्धतीने जुळणारा भाग दिसत आहे आपल्याला. आणि डी भागामध्ये काय प्रॉब्लेम आहे तर पहा, या ठिकाणी हा वर्तुळाचा भाग दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी वर्तुळाकारच भाग पाहिजे होता, परंतु इथं चौकोनाकृती भाग आहे म्हणून डी पर्याय बाद होत आहे. म्हणून 44व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी हे या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या 44व्या प्रश्नाचं योग्य उत्तर गणेश, दर्शन, श्रावणी, आदिती, स्वराज, स्पृहा, असद, स्नेहल, रुद्र, कार्तिक, गणेश, श्रीश, सूरज, त्यानंतर चैतन्य आणि गिरी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. विद्यार्थ्यांना तुम्ही दिलेल्या प्रश्नाकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर अगदी सहजरित्या सापडणार आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 45व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. 45व्या प्रश्नासाठी ही या ठिकाणी प्रश्न आकृती आपल्याला दिलेली दिसत आहे. ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं मुलांनो तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून यापैकी कोणता भाग या ठिकाणी हुबेहूब आपल्याला जोडता येईल हे ओळखायचे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो भाग आहे हा त्रिकोणाकृती भाग आहे विद्यार्थ्यांनो, आणि हा त्रिकोणाकृती भाग कोणता आकार या ठिकाणी जोडल्यावर पूर्ण होईल हे मुलांनो आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे आणि त्यातून योग्य उत्तर मुलांनो या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. या ठिकाणी अशी जर एक रेष मारली आपण तर दिलेला हा त्रिकोण पूर्ण होत आहे. मग हा त्रिकोण पूर्ण होण्यासाठी कोणता आकार या ठिकाणी हुबेहूब जुळल याचं तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा. त्यातून तुम्हाला मुलांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर सापडणार आहे. पहा आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पर्याय नंबर ए मध्ये दिलेला पहा हा जो वरती त्रिकोण आहे हा त्रिकोण पहा या ठिकाणी जर रेष मारली तर वरती त्रिकोण सापडतो. त्यानंतर ही जी खालची रेषा आहे या ठिकाणी रेष मारली तर हा भाग या ठिकाणी तयार होतोय आणि खाली ही जी रेष मारली तर या ठिकाणी हा भाग त्या ठिकाणी तयार होतोय. म्हणजे पर्याय नंबर ए मध्ये दिलेला भाग या ठिकाणी अगदी तंतोतंत बसणार आहे. म्हणून 45व्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए हे या ठिकाणी असणार आहे. हा जो 45व्या क्रमांकाचा प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी गणेश शिंदे तसेच दर्शन स्वराज, त्यानंतर श्रावणी, आदिती, स्नेहल, चैतन्य, सूरज, स्पृहा, कार्तिक तसेच रुद्र, असद, श्रीश, गिरी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. साधनाचंही उत्तर या ठिकाणी मुलांनो बरोबरच आलेलं आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आणि विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न होता 2019च्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. म्हणजे अशाच पद्धतीचे प्रश्न मुलांनो मुख्य परीक्षेला येत असतात. त्यामुळं या प्रश्नांचं काळजीपूर्वक निरीक्षण करून आपण हे प्रश्न सोडवली पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 46व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा 46व्या प्रश्नासाठी मुलांनो या ठिकाणी ही प्रश्न आकृती मुलांनो आपल्याला दिसत आहे. या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा. 46वा प्रश्न आहे. या प्रश्नासाठी या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि ही प्रश्न आकृती दिलेल्या पुढे दिलेल्या कोणत्या आकारात अगदी फिट बसते हे ओळखायचं आहे मुलांना आपल्याला. या ठिकाणी हा जो आकार आहे विद्यार्थ्यांनो हा एक चौरसाचा आकार आहे. हा आकार अशा पद्धतीने आपण रेषा जोडल्या तर या ठिकाणी हा आकार पूर्ण होईल.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन.
तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी हा आकार आपल्याला अशा पद्धतीने जोडता आला पाहिजे.
पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. 46व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. 46व्या प्रश्नासाठी या ठिकाणी ही जी आकृती आहे ही आकृती आपल्याला कशा पद्धतीने जोडल्यानंतर दिलेला आकार पूर्ण होईल हे पुढे दिलेल्या चार पर्यायामधून मुलांना आपल्याला शोधायचे. या ठिकाणी पुढे असणाऱ्या चार पर्यायातील कोणता पर्याय या ठिकाणी जुळू शकतो हे मुलांना तुम्ही शोधायचे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे मुलांना 2022च्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी कोणत्या आकृतीत योग्य पद्धतीने बसेल हे मुलांना ओळखायचे. पहा आता या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर काय, या ठिकाणी सुरुवातीला थोडी उभी रेषा आहे, नंतर तिरपी रेष पाहिजे. तर या ठिकाणी पहा अशी थोडी उभी रेष पाहिजे आणि नंतर तिरपी पाहिजे. तर या ठिकाणी सरळ ही उभी रेष आलेली म्हणून हा पर्याय या ठिकाणी चुकीचा होत आहे मुलांनो. पर्याय नंबर बी मध्ये काय झालं, सरळ तिरपी रेष आली, तर सरळ तिरपी रेष नको होती, या ठिकाणी सरळ उभी रेष पाहिजे आणि नंतर तिरपी रेष पाहिजे होती, म्हणून बी पर्याय देखील मुलांना बाद होत आहे. डी पर्यायामध्ये देखील या ठिकाणी सरळ उभी रेष दाखवलेली नाहीये आणि ही रेष या कोपऱ्यामध्ये जाणं आवश्यक होतं, म्हणून डी पर्याय देखील या ठिकाणी बाद होतोय. तर विद्यार्थ्यांनो, हा जो सी पर्याय आहे हा सी पर्याय या ठिकाणी अगदी योग्य पद्धतीने बसणार आहे, म्हणून या 46व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर मुलांनो पर्याय नंबर सी हे या ठिकाणी असणार आहे. हा जो प्रश्न आहे 46 या प्रश्नाचं योग्य उत्तर दर्शन, स्वराज, गणेश, चैतन्य, स्नेहल, कार्तिक तसेच श्रीश, त्यानंतर रुद्र, स्पृहा, सूरज, श्रावणी, त्यानंतर असद, अदिती, गिरी या सर्व विद्यार्थ्यांनी, गणेश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 47 मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर 47व्या क्रमांकासाठी ही जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती मुलांनो तुम्ही काळजीपूर्वक पाहायची आहे. या 47व्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून या ठिकाणी कोणता आकार हुबेहूब या ठिकाणी बसू शकतो हे मुलांना तुम्ही शोधायचं आहे आणि आलेलं उत्तर तुम्ही या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून नोंदवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा वर्तुळाचा आकार आहे आणि ह्या वर्तुळाचा आकार जर आपण असा पूर्ण केला तर पहा या ठिकाणी असा आकार कोणत्या ठिकाणी दिसतोय की जो या ठिकाणी फिट बसू शकेल. तर पहा पर्याय नंबर ए मध्ये काय झाले, ह्या रेषा काटकोन तयार झाले. या ठिकाणी काटकोन नको आहे आपल्याला, या ठिकाणी या रेषा तिरप्या आहेत, म्हणजे या ठिकाणी हे तिरप्या पद्धतीने रेषा येणं आवश्यक होतं, तर या ठिकाणी नाहीत म्हणून ए पर्याय बाद होत आहे. नंतर बी पर्यायामध्ये ही रेष या बाजूने जाणं आवश्यक होतं, तर या ठिकाणी ती रेष तशी नाही म्हणून बी पर्याय बाद होतोय. सी पर्यायामध्ये देखील हा आतला भाग वेगळा आलेला आहे म्हणून सी पर्याय बाद होतोय. परंतु डी हा पर्याय या ठिकाणी या आकृतीत थोडासा खालच्या बाजूला फिरवायचा आणि त्यानंतर तो या ठिकाणी हुबेहूब या ठिकाणी बसणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो 47वा जो प्रश्न आहे या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे या ठिकाणी असणार आहे. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे आपल्याला योग्य उत्तर या ठिकाणी पाठवणारे विद्यार्थी आहेत सूरज, अन्विता, रुद्र, त्यानंतर असद, गिरी, आदिती, तसेच स्पृहा, श्रीश, श्रावणी, कार्तिक, स्नेहल, चैतन्य, स्वराज, समर्थ, गणेश शिंदे, दर्शन या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 48व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, 48व्या क्रमांकाची ही जी प्रश्न आकृती मुलांना या ठिकाणी दिसते तुम्हाला, पहा या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा आणि ही जी प्रश्न आकृती आहे ही आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण करता येणार आहे. आणि ही आकृती पूर्ण करण्यासाठी पुढीलपैकी कोणता भाग या ठिकाणी आपल्याला हुबेहूब या ठिकाणी जोडता येईल हे मुलांना तुम्ही ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून या प्रश्नाचं योग्य उत्तर देखील मुलांना तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेल्या प्रश्न आकृतीला जुळणारा आकार या ठिकाणी कोणता असू शकतो हे तुम्ही ओळखायचं आहे आणि त्या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे ओळखायचं आहे तुम्ही. पहा या ठिकाणी या बाजून जशी या कोपऱ्यात रेष आलेली आहे तशीच रेष मुलांना या ठिकाणी पण येणं अपेक्षित आहे. म्हणजे हा आकार अशा पद्धतीचा मुलांना आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे. मग पहा बरं, असा आकार दिलेल्या पर्यायात कोणत्या पर्यायात दिसतोय तर त्याचं निरीक्षण तुम्ही करायचं विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पहा, पर्याय नंबर ए मध्ये जर पाहिलं हा आकार पहा, या ठिकाणी आपण जो आकार काढलेला आहे त्या आकाराशी हुबेहूब या ठिकाणी जुळत आहे हा आकार, म्हणून पर्याय नंबर ए मधील आकार मुलांनो या ठिकाणी आपल्याला जोडता येणार आहे. आता काही मुलांनी पर्याय नंबर बी दिले, मग बी का नाही येणार बरं, बीचा काय प्रॉब्लेम येतोय तर बी मध्ये या ठिकाणी ही रेष अशी वरच्या बाजूला जाणं आवश्यक होतं, तर या ठिकाणी ही आडवी रेष आलेली बी पर्यायामध्ये, ही आडवी रेष नको होती, तर त्या ठिकाणी रेष कशी पाहिजे होती? वरती जाणारी तिरपी रेष पाहिजे होती, म्हणून बी पर्याय या ठिकाणी बाद होत आहे. सी पर्याय देखील वेगळाच काढण्यात आलेला आहे आणि डी पर्याय देखील या ठिकाणी ही रेष खाली न जाता या ठिकाणी वरती जाणं आवश्यक होतं, म्हणून डी पर्याय देखील मुलांना या ठिकाणी बाद झालेला आहे. म्हणून या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी असणार आहे. या प्रश्नाचं मुलांना योग्य उत्तर सूरज, गिरी, त्यानंतर ओवी, चैतन्य, श्रावणी, सूरज, गिरी, श्रीश, असद, स्नेहल, त्यानंतर साधना, अन्विता, तसेच कार्तिक, रुद्र, साधना, दर्शन या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. या ठिकाणी ज्या आकृत्या दिलेल्या असतात विद्यार्थ्यांनो, त्या आकृत्यांचं आपण काळजीपूर्वक निरीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. जर दिलेल्या आकृत्यांचं आपण काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर मुलांनो आपल्याला या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं योग्य पद्धतीने काढता येतात. मानसिक क्षमता चाचणी या घटकात ज्या आकृत्या दिलेल्या आहेत या सर्व आकृत्या ह्या निरीक्षणावर खूप आधारित आहेत मुलांनो. त्यामुळं या घटकावरील प्रश्न सोडवत असताना आपलं निरीक्षण या ठिकाणी खूप चांगलं असणं महत्त्वाचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो 49 क्रमांकाचा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, 49व्या क्रमांकाचा हा प्रश्न मुलांना या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर 49व्या प्रश्नामध्ये या ठिकाणी हा चौरसाचा आकार आहे आणि चौरसाचा आकार आपण अशा पद्धतीने रेषा काढून पूर्ण करू शकतो. मग हा आकार आपल्याला कोणत्या पर्यायात दिसतोय मुलांनो, याचं तुम्ही निरीक्षण करायचंय. पहा, हा जो आकार आहे या ठिकाणी हा आकार आपल्याला यासारखा हुबेहूब आकार पहा पर्याय नंबर डी मध्ये दिसतोय का? नाही, कारण डी मध्ये ही खालची रेषा लहान आहे, परंतु डी मध्ये ही खालची रेषा खूप मोठी झालेली म्हणून डी पर्याय बाद होईल. पर्याय नंबर सी मध्ये ह्या दोन्ही रेषा सारख्याच आल्यात. या ठिकाणी ह्या दोन्ही रेषा सारख्या नाही, ते वरची रेष पुढे खालची रेष लहान मागे आहे, म्हणून सी पर्याय देखील बाद होत आहे. बी पर्याय देखील मुलांनो या ठिकाणी जुळत नाही, कारण हा वरचा भाग नको होता, म्हणून बी पर्याय देखील मुलांनो बाद होत आहे. परंतु सी पर्यायामध्ये हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी अगदी हुबेहूब जुळणार आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी मुलांनो असणार आहे. हा जो 49 क्रमांकाचा हा जो प्रश्न होता या 49 क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो या ठिकाणी पर्याय नंबर ए हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती पवार, दर्शन, त्यानंतर सूरज, चैतन्य, रुद्र, श्रावणी, समर्थ, त्यानंतर <clears throat> स्नेहल, श्रीश, स्वराज, ओवी, स्पृहा, असद, गिरी, कार्तिक, त्यानंतर अन्विता, गणेश शिंदे, स्वरांजली, स्वरा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नासाठी योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 50व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. तर ही जी प्रश्न आकृती मुलांनो 50व्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती तुम्ही काळजीपूर्वक पाहायची आहे. या ठिकाणी या प्रश्न आकृतीमध्ये हा चौरसाचा भाग पूर्ण होण्यासाठी या ठिकाणी फक्त आपण अशी एक रेष काढली का पहा, हा चौरसाचा आकार पूर्ण झाला आहे. मग या ठिकाणी रेष काढल्यानंतर कोणता आकार तयार झालेला आहे पहा, असा आकार पुढील दिलेल्या कोणत्या पर्यायात दिसतोय हे आपल्याला शोधायचं आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी ए नंबरमध्ये दिसणारा पर्याय नंबर ए मध्ये दिसणारा आकार जुळेल का या ठिकाणी? तर पहा, या ठिकाणी ही उभी रेष काढलेली मुलांनो, परंतु या ठिकाणी ही तिरपी रेष आलेली, त्यामुळं हा पर्याय चुकीचा होत आहे, कारण या ठिकाणी देखील ही उभी रेषच येणं आवश्यक होतं. पर्याय नंबर बी मध्ये काय झालेलं आहे? तर पर्याय नंबर बी मध्ये देखील या ठिकाणी ही उभी रेष पाहिजे होती, या ठिकाणी ही तिरपी रेष काढलेली आहे, म्हणून बी पर्याय देखील मुलांना बाद होत आहे. पर्याय नंबर सीचं जर निरीक्षण केलं तर पहा, या ठिकाणी उभी रेष आहे, ही योग्य आहे, परंतु या ठिकाणी पहा ही अशी तिरपी रेष या ठिकाणी आवश्यक होती, या ठिकाणी ही तिरपी रेष आलेली नाहीये, म्हणून सी नंबरचा पर्याय बाद होतोय. आणि पर्याय नंबर डीचं जर निरीक्षण केलं मुलांनो, पहा डी पर्याय या ठिकाणी अगदी हुबेहूब जुळणारा पर्याय आहे, म्हणून हा जो 50वा प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो पर्याय नंबर डी हे येणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे 2023 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न मुलांनो येऊन गेलेला आहे. म्हणजे अशाच पद्धतीचे सोपे सोपे प्रश्न विद्यार्थ्यांना परीक्षेला येत असतात. फक्त आपल्याला या आकृतीमधील जे आकार दिलेले आहेत त्यातील बारीक जे अवयव आहेत हे नीट समजून घ्यायचे आहे, त्यात असणारा बदल लक्षात घ्यायचा आहे की जेणेकरून आकृतीत जो बदल होत आहे तो बदल मुलांना आपल्या लक्षात आला पाहिजे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी या घटकातील आकृती पूर्ण करा या घटकाचा अभ्यास मुलांना या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपल्याला दिलेल्या आपल्याला जी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा आहे या परीक्षेतील मानसिक क्षमता चाचणी या घटकावरील सर्व आकृत्यांचा सराव मुलांना या ठिकाणी करायचा आहे. आणि आपल्या ह्या ज्या तासिका आहेत या तासिकाची लिंक मुलांना तुम्हाला मी एक व्हॉट्सअप नंबर देत आहे. ह्या व्हॉट्सअप नंबरला जे मुलं आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाही आहेत त्यांनी या माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे आणि मेसेज करून मुलांनी त्याचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही माहिती पाठवायची, जेणेकरून मला तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करता येईल.
त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तासिकेच्या सर्व लिंक मुलांना वेळेवर मिळतील. तर या ठिकाणी एका विद्यार्थ्याने मेसेज टाकला, सर मला टेस्ट येत नाही. तर विद्यार्थ्यांना तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचं. व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन केला तर आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपला मी आपल्या तासिकेच्या लिंक तसेच ऑनलाईन टेस्टच्या लिंक या पाठवत असतो. त्या तुम्ही या ठिकाणी पाहून त्या ठिकाणी तासिकेला जॉईन व्हायचं असतं आणि आलेली ऑनलाईन टेस्टही सोडवायची असते. त्यानंतर उद्या रविवार आहे विद्यार्थ्यांनो, रविवारी आपली ऑनलाईन टेस्ट असते. तर उद्या देखील आपली ऑनलाईन टेस्ट आहे. उद्याच्या ऑनलाईन टेस्टसाठी विद्यार्थ्यांनो आपल्याला जो आपण गणित विषयातील दशांश अपूर्णांक हा जो घटक आपण मागच्या आठवड्यात अभ्यासलेलो आहोत, या दशांश अपूर्णांक या घटकावर उद्या प्रश्न असणार आहेत. तसेच मानसिक क्षमता चाचणी यातील भौमितिक रचना पूर्ण करा या घटकावर देखील विद्यार्थ्यांनो परीक्षेला प्रश्न येणार आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या दोनही घटकांचा आज खूप चांगला सराव करायचा आहे आणि उद्या सकाळी देखील याच घटकांची तुम्ही चांगली तयारी करायची आहे की जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन टेस्टमध्ये चांगल्या पद्धतीने गुण मिळतील. तर मागील आठवड्यात आपण जे काही शिकलेलो आहोत त्या सर्व घटकांची तुम्ही तयारी करा आणि या ठिकाणी ऑनलाईन टेस्टला चांगल्या पद्धतीने गुण मिळवायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबवत आहोत. उद्याच्या ऑनलाईन टेस्टसाठी सर्व मुलांना खूप खूप शुभेच्छा. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी आता आपली तासिका बंद करत आहे.